महानंदेचं सौंदर्य कमी झालं नाही. पण ज्या घरामध्ये भजन गायलं त्या घरातून एखादा नराधम स्वतःच्या कामाची तृप्ती करण्याकरता तिच्या घरात प्रवेश केला आणि त्या घरातलं वातावरण बघितल्याच्या नंतर त्याचा काम संपत होता आणि महानंदीला नमस्कार करून वापस येत होता. ताकद कशाची असेल महाराज? कशाची ताकद असेल? भजनाची ताकद आहे. तुम्हाला एक
वेशाच्या नामे तारिली गणिका, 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 वेशाच्या नामे तारिली गणिका. आजाने सारिखा पापराची, आजाने सारिखा पापराची, आजा मेरा दादा पापराची, आजा मेरा दादा पापराची. जगत नामे तारली गणिका, आजा मेरा दादा पापराची. ब्रह्मांड नायक नित्यांकित, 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 ब्रह्मांड नित्यांकित, ब्रह्मांड नायक नित्यांकित, ब्रह्मांड नायक नित्यांकित.
वा पावडे राजे, गोड गोड. असा पुरावा द्याला की वैकुंठवासी नथुराम बाबा केहाळकर म्हणायची कोटीची नोट, म्हणजे कीर्तनकार रस्त्यानं चालला याचा पुरावा आहे. महाराज, चांगलं काम करणाऱ्याला वाईट कधीच म्हणायचं नाही बरं.